येस, ट्रेन the ट्रेनरचा जो हा कोर्स आहे याच्यामध्ये तुम्हाला काय काय सोल्युशन आम्ही देणार आहोत. पहिलं आहे की तुम्हाला मटेरियल काय मिळेल, कसं दिलं जाणार आहे आणि काय काय केलं जाणार आहे आपण बघूया. यामध्ये तुम्हाला निश फायनलायझेशन म्हणजे कोणता कोर्स तुम्ही करावा यासाठी पूर्ण माहिती देऊन त्याला परफेक्शन करण्यासाठी इकिगाईचा जॅपनीज फॉर्म्युला तुमच्यासाठी वापरून प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल लेवलला ती निश परफेक्ट केली जाईल. त्याच्यानंतर हे सगळं तुम्हाला घरूनच तुमच्या करता येणार आहे, ऑफिसमधूनच करता येणार आहे. त्याचा सेटअप कसा असला पाहिजे, काय नक्की लावता येणार आहे, हे सगळं तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं सेटअप सहित समजून सांगून त्याची यादी, कोणते मेक घ्यावेत, कोणतं मटेरियल घ्यावं, कुठं मिळू शकतं, याची संपूर्ण गाईडलाईन तुम्हाला केली जाईल. दरमहा तुम्हाला 1 लाख रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी पहिली गोष्ट असते की तुमच्याकडे एक रोडमॅप असावा. त्यासाठी कंटेंट रायटिंग करणं म्हणजेच चॅट जीपीटीचा प्रॉपर पद्धतीनं वापर करणं, को पायलटचा वापर करणं, जेमिनायचा वापर करणं, त्याचबरोबर डीप सीक आता आलेला आहे त्याचा वापर करणं, या सगळ्या गोष्टी म्हणजेच GPT to PPT हा प्रवास तुम्हाला करणं गरजेचं आहे की पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तुम्हाला चांगल्या पद्धतीने करता आलं पाहिजे. झूम मीटिंग जसं आता मी घेतोय याहीपेक्षा तुम्हाला चांगली घेता आली पाहिजे. स्ट्रक्चरल प्लॅनिंग तुम्हाला करून दिलं जातं, डिजिटल मार्केटिंग तुम्हाला करून दिलं जातं, त्याचे स्टेप्स आणि त्याचे ई बुक्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. ऑनलाईन आणि ऑफलाईन सेलिंग तुम्ही तुमच्या कोर्सचं कसं करायचं या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही घेणार आहोत. आणि मग त्यानंतरची स्टेप पुढे जाते की ऑटोमेशन तुम्हाला करता येतं. कोर्स आपला हा 3 दिवसांचा आहे, 3 महिने तुम्हाला पुन्हा पुढे सपोर्ट केला जातो. त्या दरम्यान तुम्हाला संभाव्य 100+ ग्राहक तुमच्या स्वतःच्या तयार केलेल्या ग्रुपमध्ये तुम्ही जो विषय घेतलेला आहे, जी निश फायनल केलेली आहे त्याच्यासाठी कसे येतील याच्यासाठी काही कंटेंट आणि ग्रुप, त्याचं डिस्क्रिप्शन, लोगो, त्याचं पिक्चर, त्याचं डिस्क्रिप्शन हे सगळं लिहून दिलं जातं. त्याप्रमाणे तो ग्रुप तयार करून 100+ पार्टिसिपंट तुमच्या ग्रुपमध्ये आणण्याची यंत्रणा लावून दिली जाते. दरमहा 1 लाख रुपये कमवण्यासाठी ही जी एंगेजमेंट आहे ग्राहकांसाठी करायची, त्यामध्ये कोणते मेसेजेस तुम्ही दिले पाहिजेत, कोणत्या रील्स दिल्या पाहिजेत, कोणते टॉपिक्स घेतले पाहिजेत, पुढील 3 महिन्यांचं, 6 महिन्यांचं, वर्षांचं तुमचं एक कंटेंट कॅलेंडर तयार करून दिलं जातं आणि त्याप्रमाणे तुम्हाला हे वन मॅन आर्मी तुम्ही सुरू करू शकता. दुसरी गोष्ट आहे की महागडा कुठलाही स्टुडिओचा सेटअप मित्रांनो घेण्याची अजिबात गरज नाही. ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रभावी प्रेझेंटेशन करण्यासाठी हे सगळं तुम्हाला आम्ही शिकवणार आहोत. प्रोफेशनल व्हिडिओ शूट करण्याची सुद्धा गरज नाही. मी स्वतः एक फोटोग्राफर आहे, मी स्वतः एक फोटो स्टुडिओ चालवतो, त्यामुळे 15 वर्षांचा मला स्वतःचा कॅमेरा ऑपरेट करण्याचा, एडिटिंग करण्याचा, डबिंगचा, मिक्सिंगचा हा पूर्ण चांगला अनुभव आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला मीडियाच्या बाबतीत खूप चांगल्या पद्धतीने नॉलेज शेअर करू शकतो. माझी दोन्ही मुलं याच क्षेत्रामध्ये मीडिया आणि मास कम्युनिकेशन डिग्री कम्प्लिशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या रील्स बनवणं, वेगवेगळ्या ऍडव्हर्टाईज बनवणं, वेगवेगळ्या टेलिफिल्म्स बनवणं याची ते कामं करतात. त्यामुळे मी स्वतःच नाही तर माझी सेकंड जनरेशन सुद्धा यामध्येच आहे. त्यामुळे तुम्हाला आमची टीम खूप चांगल्या पद्धतीने या विषयावरती गाईडलाईन करू शकते. प्रोफेशनल शूट करण्याची गरज पडणार नाही. तुमच्याकडच्या स्मार्टफोनला सुद्धा आता कॅमेरा खूप चांगला आलेला आहे, HD camera तुमच्याकडे आहे, प्रॉपर 5G तुमच्याकडं नेट कनेक्शन आहे, त्यामुळे हे तुम्ही शेअरिंग सुद्धा चांगल्या पद्धतीने करू शकता. खूप कमी म्हणजे एका महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचा बिझनेस कोर्स तुम्ही लॉन्च करू शकता. तुम्हाला क्लाउड स्टोरेजची गरज आहे का? तर अजिबात नाही. क्लाउड स्टोरेज सुद्धा तुम्हाला लागणार नाही, कारण ते न लागता कसं काम करता येईल, तिथं पैसे इन्व्हेस्टमेंट करावे लागणार नाहीत. ते काय आयडिया आहे ती तुम्हाला सांगितली जाईल. मित्रांनो, शुक्रवार दिनांक 14, शनिवारी 15 आणि रविवारी 16 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत SIILC Pune म्हणजे सकाळचं जे सेंटर आहे त्या ठिकाणी याचं ऑफलाईन प्रशिक्षण घेतलं जाणार आहे. डे 1 मध्ये काय असेल तर तुमचा कोर्स हा ऑनलाईन साठी आणि ऑफलाईन साठी लेखी स्वरूपामध्ये पूर्णपणे तयारच करून दिला. एक दुसरा भाग आहे की डे 2 मध्ये तुमच्या कोर्सला डिजिटल मार्केटिंग करावं लागेल, त्यासाठी चॅट जीपीटीचा कंटेंट कसा वापरायचा, AI tool कोणकोणते वापरायचे हे तुमच्याकडनं करून शिकवून दिले जाईल, त्याचे व्हिडिओज दिले जातील, लाईफ टाईम तुम्हाला ऍक्सेस असेल, ई बुक्स त्याच्यासाठी प्रोव्हाइड केले जातील. डे 3 ला आपण काय घेणार आहे तर तुमच्या कोर्सचं सेलिंग हे सुद्धा कसं केलं पाहिजे, त्याचा सेल्स फनेल कशी केली पाहिजे, लँडिंग पेज कसं केलं पाहिजे, तुमची वेबसाईट तयार करून घेतली जाणार आहे ती कशी मिनी वेबसाईट तुमची असली पाहिजे, याही गोष्टी त्याच्यामध्ये तुमच्याकडनं करून घेणार आहे. प्लस पुढचे 3 महिने तुम्हाला ऑनलाईन सपोर्ट राहणार आहे. कोर्स ऑब्झर्वेशन केला जाईल, त्याच्यानंतर कोर्स तुमचा चेक करून दिला जाईल आणि लाईफ टाईम ऍक्सेस नमूद केलेल्या सर्व गोष्टींचा तुम्हाला दिला जाईल. हे मी लेखी देतोय, हे मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देतोय, त्यामुळे ते आतापर्यंत तुम्हाला ज्या कमिटमेंट आम्ही दिलेल्या आहेत त्या 100% पूर्ण केलेल्याच आहेत. उलट तुम्हाला एवढं काही दिलं जातं की ते तुम्हाला काय काय दिलंय हे शोधायला भरपूर वेळ जातो, त्यामुळे त्याची एक इंडेक्स सुद्धा आम्ही करून दिलेली आहे. यावेळेला हे तुमच्यासाठीच हायब्रिड मॉडेल मित्रांनो केलेलं आहे. 25 our offline असतील की जे 3 दिवस पुण्यामध्ये तुम्हाला रोज 8 तास 10 ते 5 या वेळेमध्ये करता येतील. त्यामध्ये जेवण, 2 वेळेसचा चहा आणि छोटासा एक दुपारचा ब्रेक असेल त्याच्यामध्ये, आणि सकाळचे 4 तास, संध्याकाळ दुपारचे 4 तास अशा 2 हाफमध्ये आपण रोजचे कमीत कमी 8 तास घेणार आहोत. क्वेश्चन आन्सर जे लोक राहतील त्यांच्यासाठी मी स्वतः काही वेळ जास्त उपलब्ध असणार आहे. इथं वेळेपेक्षा तुमचं ते पूर्ण झालं पाहिजे याच्यावरती आमच्या टीमचा फोकस असेल. जवळपास 3 दिवसामध्ये 25+ तास आपण त्याच्यावरती काम करणार आहोत आणि नंतर पुन्हा पुढचे 3 महिने म्हणजे प्रत्येक आठवड्याला साधारणतः 3 तास आपण पुन्हा ऑनलाईन वरती राहणार आहोत की तुमच्या कोर्सचं ऑब्झर्वेशन आणि कम्प्लिशन करण्यासाठी. त्यामुळे कोर्स तुमचा पूर्ण ऑनलाईन वरती येणार. तुमचं जे मुख्य स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करून देणार. 14, 15, 16 मार्चला 3 दिवस ऑफलाईन, 25 तास हे पुढचे 3 महिने आठवड्यातून एक दिवस 2 तास किंवा 3 तास होणार आहेत, ते आपल्याला पुढे तुम्हाला देणार आहोत. आता यामध्ये आणखी मटेरियल काय काय देणार आहे ते बघा. हे 3 दिवसातलं तर तुमच्याकडे नॉलेज शेअर आम्ही करणार आहे. तुम्ही विचार करू शकता की एक अर्धा तास झालं, 1 तास झालं तुम्ही माझ्या सोबत आहात किंवा काही व्हिडिओज बघितलेले आहेत, तर आम्हाला त्यातलं काय नॉलेज आहे हे तुम्ही जज केलं. हा ना, इतक्या वेळ तुम्ही ते पण बघताय ना की सर तुम्हाला काय येतंय का, तर तुम्ही आतापर्यंत नक्कीच जज केलं असेल की काहीतरी मला इथं मिळण्यासारखं आहे. एक दुसरी गोष्ट आहे की जर तुम्ही अर्धा एक तासामध्ये एवढं जजमेंट तुम्हाला आलं असेल आणि 50 तास तुमच्या बरोबर जर मी असेल, 25 तास त्यातले ऑफलाईन समोरासमोर असो आपण, एवढ्या चांगल्या प्रिमायसेसमध्ये एवढ्या चांगल्या टीम सोबत जर आपण असो तर आपल्याला एक वेगळ्या उंचीवरती जाता येणार आहे. Chat GPT AI tool तर आपल्यासोबत आहेच. तुमचा स्मार्टफोन आणि लॅपटॉप तुम्ही घेऊन तिथे येऊ शकता आणि त्या पद्धतीने तुम्हाला तिथं आम्ही प्रॉपर गाईड करणार आहोत. यामध्ये आम्ही आणखी काय देणार आहे, तर यापूर्वी तुमच्यासाठी अशाच ज्या काही बॅचेस झाल्या त्यासाठी आम्ही प्रॉपर पद्धतीनं त्याचे काही रेकॉर्डेड व्हिडिओज केलेले आहेत की जे अगोदर लोक तुमच्या यापूर्वीच्या बॅचला घडलेले आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळे टॉपिक्स आम्ही घेतले होते. त्या टॉपिक्समध्ये पूर्ण केल्यानंतर जवळपास 216 हे रेकॉर्डेड व्हिडिओचा कंटेंट तुम्हाला आम्ही देणार आहोत. तो लाईफ टाईम ऍक्सेस असेल. त्याचबरोबर 108 व्हिडिओंची ऑनलाईन ट्रेनिंग घेण्यासाठीची एक रेकॉर्डेड बिझनेसची महागीता नावाचा एक कन्सेप्ट आहे की तो तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही देणार आहोत. AI tools, त्याच्यानंतर मॅन्युअल्स, व्हिडिओज, चॅट जीपीटीचं बुक, गुगल बार्ड, को पायलट, आता जेमिनाय आणि डीपसिक या पण बाबी यासोबत आपल्याला शिकायला मिळणार आहेत. कारण हे एकदा एक सायकल तुम्हाला शिकवली ना, बॅलन्स करता आला की तुम्ही टू व्हीलर शिकणार आहात. आणि एक टू व्हीलर आम्ही तुम्हाला शिकवली की तुम्ही 10 टू व्हीलर सहज चालवू शकता. काहींचा पुढं गेअर असेल, काहींचा मागं गेअर असेल, काहींना गेअरच नसेल, पण तुम्ही गाडी चालवाल, कारण तुम्हाला आम्ही बॅलन्स करायला शिकवणार आहे. आणि त्यामुळे कोणत्याही रोडवरती तुम्ही हे चालवू शकता, कारण आम्ही तुम्हाला रोड मॅप देणार आहे. ह्या सगळ्या बाबींमध्ये एक एक स्टेप करताना कोणकोणते टूल्स वापरले जातील, तर तुम्हाला ई बुक स्वतःच बनवता येईल त्याच्यासाठी वेगळे टूल तुम्हाला आम्ही देणार आहोत. त्याचसोबत तुम्ही मॅन्युअल्स आम्ही तुम्हाला तुमचे स्वतःचे बनवता येतील याच्यासाठी टूल देणार आहे. लँडिंग पेजेस तुम्ही बनवू शकता याच्यासाठी आम्ही टूल्स देणार आहे. सेल्स फनेलच्या फ्रेमवर्क आम्ही तुम्हाला देणार आहे. स्वतःच तुमचं एक मॅन्युअल किंवा तुम्ही रायटर बनू शकता, तुम्हाला पाहिजे त्या विषयासाठी तुम्ही स्वतःच पुस्तक लिहू शकता.
खूप मोठी गोष्ट आहे. आपण ट्रेनिंग फील्डमध्ये आहोत, आपण कोचिंग फील्डमध्ये आहोत किंवा आपण एक कन्सल्टंट आहोत. आपण लोकांना घडवतो, आपण लोकांशी कन्सल्ट करतो, आपण गुड गाईड करतो, अशा सगळ्यांसाठी ही गोष्ट आहे. म्हणजे फक्त तुम्ही टीचरच आहात आणि मग लगेच तुम्ही कोर्सच केला पाहिजे हा तर उद्देश आहेच, पण तुमचा बिझनेस आहे आणि 1 to 1 communication करताना तुम्हाला PPT presentation करायला यायला पाहिजे, ते डील क्लोजिंगला करता यायला पाहिजे, तुम्हाला या पद्धतीनं लवकरात लवकर त्या लोकांना जे पाहिजे ते डिलिव्हर करता आलं पाहिजे, ऑटो सेल तुमचा झाला पाहिजे, तुमचा वेळ, पैसा आणि मेहनत वाचवता आली पाहिजे. याच्यासाठी तुम्ही स्वतःच या सगळ्या गोष्टी तयार करू शकता सेल्स फनलच्या माध्यमातून. मिनी वेबसाईट तुम्हाला दिली जाते, 1 इयर होस्टिंग त्याचा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. ह्यासाठी तुम्हाला कोणताही वेगळा चार्ज तिथे भरावा लागणार नाही. याचसोबत तुम्हाला 7 प्रकारचे वेगवेगळे प्रमोशनल सोशल मीडियाचे अकाउंट्स क्रिएट करून घेतले जातात. आजकाल आपल्याकडे फेसबुक आहे परंतु बिझनेस पेज आहे का? आपल्याकडे इन्स्टा आहे पण बिझनेस इन्स्टा आहे का? आपल्याकडे व्हॉट्सअप आहे पण बिझनेस व्हॉट्सअप आहे का? आपल्याकडे युट्यूब आहे परंतु बिझनेस युट्यूब आहे का? टेलिग्राम मध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. आणि मग हे काय आहे, याचे चॅनल आहेत का, याचे ग्रुप्स आहेत का, याचं ब्रॉडकास्टिंग आहे का, हे आपल्याला नीट जाणून घेतलं पाहिजे. आणि या सगळ्या सोशल मीडियावरती आपला संभाव्य ग्राहक बसलेला आहे. 7 ठिकाणी जर आपण प्रॉपर पद्धतीनं आपलं प्रेझेंटेशन ठेवलेलं असेल तर जो माणूस इन्स्टावरती आहे तो युट्यूबलाही तिथंच त्यालाही तीच जाहिरात दिसेल. जसं आपल्याला एखाद्या रेडिओला पण तीच जाहिरात दिसते, टीव्हीला पण तीच दिसते, नंतर आपण वेगळे चॅनल सर्च करतो तिथेही दिसते. आणि आजकाल आपल्या स्मार्टफोन मध्ये पण वेगवेगळ्या सोशल मीडियावरती एकच जाहिरात बघायला मिळते. आपल्या मनावरती माइंड गेमिंग ते करतात आणि आपल्याला दाखवण्याचं काम करतात. आता खरं तर हे सगळे अकाउंट ओपनिंग करण्यासाठी कुठलेही पैसे लागत नाही. मग आपण अकाउंट का नाही ओपन केले, किंवा केले तर ते का नाही ऍक्टिव्ह केले? बरं ते ऍक्टिव्ह केले तर ते प्रॉपर का नाही केले? बरं प्रॉपर केले तर मग लोक का नाही आले? कुठंतरी लिकेजेस आहेत, कुठंतरी लिकेजेस आहेत. आणि हे लिकेजेस जर काढायचे असतील आपल्याला तर या पद्धतीने मित्रांनो सगळे 7 प्रकारचे 7 घोडे हे सोशल मीडियासाठी आपल्याला वापरता येतील. एक एक घोडा हा अगदी वाऱ्यासारखा धावेल आणि यासाठी आपल्याला प्रॉपर पद्धतीने शिकणं, त्या सरस्वतीची पूजा करणं गरजेचं आहे. लक्ष्मी येणारच आहे. मग यामध्ये तुम्हाला होस्टिंग असेल, मग झूम वरती असेल, गुगल मीट वरती असेल, काही ठिकाणी काही बिझनेसला बघा आता खूप जास्त लोक जर वास्ट मध्ये आले तर मग तुम्ही फेसबुक लाईव्ह बघता, युट्यूब लाईव्ह बघता, तर तुम्ही पण ते करू शकता ना.
त्यात फार मोठी गोष्ट नाहीये, फक्त आपल्याला ते माहित नाहीये म्हणून आपण त्याच्यापासून माग आहे. त्या सेटिंगच्या बटनाला कुणी आपल्याला हात लावू नको असं ज्यांनी सांगितलंय तेव्हापासून आपल्या डोक्यात ते भूत बसलंय की त्याला हात नाही लावायचं, बाकी काही पण करायचं. पण Mahashala तुम्हाला सांगते की सेटिंगच्या बटनाला हात लावा, काही होत नाही, त्याच्यातनं जाळ येत नाही, धूर येत नाही, ठिणग्या पडत नाही, काही होत नाही. एकदा तेच चालू होतं, एकदा त्यांनीच बंद करता येतं, पण बघा तर खरं काय होतं. आणि हे सगळं धारिष्ट्य तुम्हाला आणून देण्याचं काम, तुमची नजर तेज करण्याचं काम, तुमच्या बाहूमध्ये बळ आणण्याचं काम, विचारांमध्ये ताकद आणण्याचं काम या सेशनच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे लाईव्ह स्ट्रीमिंग असू द्या, युट्यूबची असू द्या, फेसबुकची असू द्या, ही तुम्ही लिहिल्या करू शकता. यामध्ये तुम्हाला दुसरी एक अजून अपॉर्च्युनिटी दिली जाते की अफिलिएट मार्केटिंग. Mahashala फाउंडेशनच्या माध्यमातून ह्या पण गोष्टी गेली 4-5 वर्ष झालं आम्ही करतोय की तुमचेच तयार झालेले कोर्सेस हे या प्लॅटफॉर्मवरती फ्युचरमध्ये आपण ठेवू शकता आणि त्यामध्ये इतरांपर्यंत ते लवकर पोहोचतील. तसंच महाशाळेचे काही वेगवेगळे कोर्सेस आहेत, तेही तुम्ही सेल करण्यासाठी एकमेकांना शेअरिंग करू शकता, एकमेकांना नेटवर्किंग करता येतं, एकमेकांचे बिझनेस एकमेकांना शेअरिंग करता येतात. हा एक थोडासा ब्रॉड माइंडेड व्ह्यू ठेवलेला आहे की फक्त माझंच तुम्ही घ्या असं म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की तुमचं पण द्या, आपण त्या प्लॅटफॉर्मवरती विकायला ठेवूया. हा पण सपोर्ट आम्ही तुम्हाला करत असतो. कित्येक लोकांना आम्ही झूम सुद्धा सपोर्ट केलेला आहे की तुम्हाला मीटिंग घ्यायची आहे का, झूम घ्या, पण करा, पुढे या. पुढे येणाऱ्या लोकांसाठी आमचे दोन्ही हात पुढे आम्ही तुमच्याकडे केलेले, तुम्ही फक्त एक पाऊल येणं गरजेचं आहे. आणि या बाबतीत देताना आम्ही कधीही हात आकडता घेतलेला नाहीये. जेवढं काही तुम्हाला आता आम्ही सांगितलेलं आहे, कमिटेड आहोत की त्या गोष्टी त्यावेळेला आम्ही तुमच्याशी डिलिव्हर करणार आहोत. आता यामध्ये तुम्हाला काय काय मिळतं ते जसं आता आपण बघितलं, त्याचबरोबर प्रॅक्टिकल स्किल्स तुमच्याकडनं आम्ही करून घेणार आहे आणि गॅरंटेड रिझल्ट तुम्हाला आम्ही आणून देणार आहे. लाईफ टाईम सपोर्ट आमचा तुमच्यासाठीचा असणार आहे आणि या सगळ्या बाबी एकाच जागेवरती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शुक्रवार दिनांक 14, त्यानंतर शनिवार 15 आणि रविवार 16 या मार्च 2025च्या 3 दिवसामध्ये, त्याच्या अगोदर होळी आहे, त्या होळीला जुने विचार आपण होळीमध्ये टाकून देऊया, नवीन विचारांबरोबर आपण पुढे येऊया. आणि जर सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंतचा 3 दिवसांचा वेळ तुम्ही दिला, पुणे या ठिकाणी तुम्हाला हे प्रशिक्षण ऑफलाईन वरती दिलं जात आहे. डे 1 पुन्हा एकदा मी यामध्ये एक समरी घेईल की तुमचा कोर्स ऑफलाईन साठी किंवा ऑनलाईन साठी किंवा 1-to-1 meeting साठी तयार करून दिला जाईल. डे 2 मध्ये तुमच्या कोर्सचं डिजिटल मार्केटिंग, ChatGPT आणि AI टूलच्या पद्धतीने कसं करायचं असतं ते शिकवून तुम्हाला PDF manual ready तयार करून दिली जाईल. सगळे प्रॉम्प्ट्स तुम्हाला त्याच्यामध्ये हजारो प्रॉम्प्ट्स दिले जातील आणि तुम्ही प्रॉम्प्ट तयार करू शकता याचं नॉलेज तुम्हाला दिलं जाईल.
डे 3ला तुम्ही सेलिंग करू शकता, ते कसं करावं हे सगळं तुम्हाला माहिती दिली जाईल आणि पुढे 3 महिने तुम्हाला प्रॉपर आम्ही सपोर्ट पण देणार आहे. कोर्स ऑब्झर्वेशनसाठी हा वेळ आपण राखून ठेवलेला आहे. लाईफ टाईम ऍक्सेस तुम्हाला वर नमूद केलेल्या सर्व गोष्टींचा दिलेला जातो. हा रेकॉर्डेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत आहे. याच सोबत तुम्हाला एक एक्स्ट्रा माझ्याकडून जे माझ्याकडचं नॉलेज आहे ते शेअर करण्यासाठी स्मार्टफोन फोटोग्राफी नावाचा एक पार्ट आहे, त्याच्याबद्दलच्या काही टिप्स आणि त्याचं एक प्रॉपर नॉलेज, प्रॅक्टिकली नॉलेज तुम्हाला दिले जाईल की तुमच्याच फोनवरून तुम्ही व्हिडिओ, रील्स, फोटो कशा पद्धतीने HD क्वालिटीला शूट करू शकता, ते कसे एडिट करू शकता, याच्या काही वेगळ्या गोष्टी आहेत, ते क्रिएशन पासून एडिटिंग पर्यंत आणि फायनल स्टेप पर्यंत मी तुम्हाला देणार आहे. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा व्हॉट्सअप ग्रुप लिंक दिलेली आहे, डिस्क्रिप्शन मध्ये एक ऑफर दिलेली आहे आणि ही ऑफर आता तुम्ही कोर्सची घ्यायची आहे. या कोर्सची ऑफर तुम्हाला 30,000 इन्व्हेस्टमेंट या कोर्ससाठी असते, मात्र सकाळच्या माध्यमातून तुम्हाला 25% डिस्काउंट देण्यात आलेला आहे. त्यामध्ये विथ GST तुम्हाला 22,000 रुपये कॉस्टिंग केलेलं आहे आणि Train The Trainer हा युजिंग चॅट GPTचा जो कोर्स आहे तो तुमच्यासाठी तयार करण्यात आलेला आहे विथ डिस्काउंट. 14 मार्चला ह्याचं स्टार्टिंग आहे आणि याच सोबत तुम्हाला माजी विद्यार्थ्यांसाठी पण काही गोष्टी सरांनी डिक्लेअर केलेल्या आहेत. सकाळ समूहानं तुमच्यासाठी एक वेगळी अपॉर्च्युनिटी दिली आहे की जे माजी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण वेगळं काहीतरी करू शकतो आणि त्यामुळे तिथेही तुम्हाला पुढे जाऊन एक 10%चा डिस्काउंट देण्यात आलेला आहे. आता यासाठी आपण टोकन अमाऊंट जी बुकिंगची आहे ती द्यायची आहे आणि इथं जर आपण बघितलं तर डिस्काउंट पहिला रेग्युलरला तुम्हाला 25% जो दिला जातो त्यामध्ये 22,000 रुपयाला हा कोर्स तुम्हाला पडतोय आणि त्याची टोकन अमाऊंट फक्त 2,000 रुपये तुम्ही भरायचे. आता खरं तर त्याचे 20,000 रुपये तुमचे बॅलन्स राहतात, ते 20,000 रुपये पुढच्या ज्या दिवशी तुम्ही कोर्सला येणार आहात त्या दिवशी तुम्हाला ती त्याच्या अगोदरच भरणं अपेक्षित आहे. कारण इथं ही कालची स्लाइड आहे, मात्र त्याच दिवशी आता वेळ आपल्याकडे 2च दिवसांचा आहे, त्यामुळे आज तुम्ही बुकिंग करणं अपेक्षित आहे. उद्या उर्वरित रक्कम भरणं शक्य असल्यास उद्या भरणं हवी. खरं तर एक दिवसांसाठी तुम्ही पूर्णच रक्कम भरली तरी हरकत नाहीये. तुम्हाला 100% मी शुअरिटी सांगतो की तुम्हाला कोर्सच तयार करून या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळं Mahashala आणि SIILC सकाळ उद्योग समूहाच्या माध्यमातून जे एक्स्ट्रा बोनसेस तुम्हाला दिले जात आहेत ते तुम्ही पदरात पाडून घ्याल. आणि याबरोबरच तुम्हाला खास माजी विद्यार्थ्यांसाठी जी डिस्काउंटची ऑफर आहे ती बघा, 30,000 ही एकूण फी आहे, बरोबर. याच्यामध्ये 8,000 हा तुम्हाला डिस्काउंट केला गेला आणि 2,000 रुपये हा पुन्हा ऍडिशनल डिस्काउंट की तुम्ही माझे विद्यार्थी आहात मग महाशाळेचे असू देत नाही तर सकाळ समूहाचे असू देत, तुम्हाला ती पण अपॉर्च्युनिटी ह्या होळी निमित्त देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे हा कोर्स ऍब्सोल्युटली 10,000 मायनस मध्ये तुम्हाला मिळतोय की जो 30,000 रुपयाला याही पूर्वी आम्ही हा सेल केलेला. खास करून सकाळच्या माध्यमातून करताना आम्ही 10,000 रुपीज डिस्काउंट ऑफर मध्ये तुम्हाला देतोय आणि तो फक्त 20,000 रुपयामध्ये विथ GST तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे या कोर्सला तुम्ही एनरोल करा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. डिस्क्रिप्शन मध्ये याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती मित्रांनो दिलेली आहे. कोणत्या लिंकवरून तुम्ही त्याला जॉईन करायचंय, कोणत्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन करायचंय, कोणत्या लिंकला क्लिक करून तुम्ही पेमेंट पेड करायचंय, कोणते सपोर्ट्स तुम्हाला मिळणार आहेत, हे सकाळ उद्योग समूहाचे सर्व नंबर्स या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला आलेले आहेत. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, कृपया इमिजिएट त्याला ऍक्सेस घ्या, कारण आपल्याकडे आता वेळ कमी आहे. 10 लाख रुपयाचं आतापर्यंत जर वार्षिक आपण नुकसान करत होतो तर आता ते डोक्यातलं काढून टाका. आपण आलेलो आहे एका अशा मुद्द्यावरती की आता मला दर महिन्याला 1 लाख रुपये मिळवायचे. Chat GPT आणि AI टूलचा वापर करून मराठीतून मातृभाषेतून अगदी आईच्या ममतेनं तुम्हाला शिकवलं जाईल. जोपर्यंत तुम्हाला येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत असू, तुमचा कोर्सच आम्ही तयार करून देणार आहे. खूप मोठी अमाऊंट नाही आहे, पण मिळणारं नॉलेज हे अफलातून आहे, लाखो रुपये किमतीचं आहे, लाईफ टाईम तुमच्यासाठीच आहे, रेकॉर्डिंग पण तुमच्याकडे उपलब्ध असणार आहे. त्यामुळे आतापर्यंत तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल सकाळ समूहाच्या माध्यमातून आणि महाशाळेच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा, आपल्या जवळच्या मराठी उद्योजकांपर्यंत जरूर पोहोचवा की ज्यांच्याकडे काहीतरी स्किल आहे, जे घरी बसून काम करतायत, ज्यांचं नॉलेज आहे, जे शिक्षण झालेलं आहे, मात्र ती बिचारी घरीच आहे, तिच्याकडे पाठवा. आपली ती बहीण असेल, ताई असेल, माई असेल, तिच्यापर्यंत हा मेसेज जाऊ द्या की तुझ्यासाठी हे चांगलं आहे. आणि महाशाळेच्या आणि सकाळ उद्योग समूहाचं जे मिशन आहे की मराठी उद्योजक घडला पाहिजे, या मिशनला त्या निमित्तानं तुमचा एक हातभार लागेल, प्लस तीही व्यक्ती तुम्हाला खूप ब्लेसिंग देईल. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुमचं एनरोलमेंट होत आहे, प्रत्येकाचं एक एक लिंक यायला लागलेली आहे. पेमेंट झाल्यानंतर आपल्या ग्रुपमध्ये स्क्रीनशॉट टाकायला विसरू नका. सकाळ उद्योग समूहाचे सर्व नंबर्स तुम्हाला दिलेले आहेत, तिथं संपर्क करा. भेटूयात आपण ऑफलाईनला आता शुक्रवारी सकाळी 10 वाजता. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.